एखाद्याचं प्रेम असतं आणि त्या प्रेमाला घरच्यांचा विरोध असतो. आता घरच्यांचा विरोध असतो, त्यानंतर ते घरचे त्याला समजावण्याचा प्रयत्न करतात. शेवटी जर नाही ऐकलं तर मात्र ते अगदी टोकाचा निर्णय घेतात. तशाच पद्धतीची घटना आज आपण बघणार आहोत. म्हणजे एक अत्यंत हुशार विद्यार्थी आहे, इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे, पण त्याचा मर्डर झाला होता आणि पुन्हा एकदा एका प्रेमाचा रक्तरंजित शेवट झालेला होता. तर ज्योती श्रवण साई हा एक तरुण आहे. त्याचं वय साधारणपणे एक 20च्या आसपासचं आहे आणि तेलंगणाच्या संगारेड्डी जिल्हा आहे त्या ठिकाणचं म्हैसमगुडा या भागामध्ये सेंट पीटर्स इंजिनिअरिंग कॉलेज जे आहे त्या कॉलेजमध्ये हा बीटेकच्या दुसऱ्या वर्षाला शिकत होता. कुथबुल्लापूर या ठिकाणी एका भाड्याच्या रूममध्ये तो राहत होता. आता या तरुणाचं एका तरुणीबरोबर, ते म्हणजे तिचं नाव आहे श्रीजला, तिचंही वय साधारण 19च्या 20च्या आसपासचं आहे आणि ती बिरमगुडा या भागामध्ये इस्काबाबी बावी असं काहीतरी गाव येते, तर त्या परिसरामध्ये ती राहते. आता घरी तिचे आई वडील वगैरे बाकीची मंडळी अशा पद्धतीनं हा परिवार आहे. आता ही तरुणी श्रीजला आणि हा श्रवण हे दोघं लहानपणापासूनचे मित्र आहे. काही माध्यमातून मी वाचलं की ते पाचवीपासून एकमेकांचे मित्र आहेत आणि एकत्र आहेत, एकत्र शाळेत जाणं येणं आणि अनेक अत्यंत जवळची अशी त्यांची मैत्री आहे. हळूहळू आता त्यांचं वय वाढत गेलं, त्याच्यानंतर दोघांना कळायला लागलं. कळत नसताना जी होती ती मैत्री होती, कळायला लागल्यानंतर तरुणपणात आल्यानंतर मग त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं होतं आणि आता या दोघांच्या मध्ये जवळचे संबंध निर्माण झाले होते, प्रेमसंबंध निर्माण झाले होते आणि दोघंही अभ्यासामध्ये हुशार होते, दोघांचंही शिक्षण चाललेलं होतं. आता श्रवण जो आहे त्यानं बीटेक करण्याचा निर्णय घेतलेला होता आणि याच काळामध्ये यांच्या गाठीभेटी अजूनच जास्त वाढलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग आता कसं असतं की अशा ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी काही लपून छपून जरी केल्या तरी पण त्या कळायच्या त्या कळूनच जातात आणि त्याच्यामुळे मग ही गोष्ट ही त्या मुलीच्या घरच्यांना कळते. मुलीच्या घरच्यांना कळल्यानंतर मग त्यांनी त्याला त्या मुलीला अगोदर समजावलं की बाई गं, असं तुझं तू शिक्षणावर लक्ष दे, हे कर ते कर, करिअरवरती लक्ष दे, असं नको करू तसं नको करू, असं घरच्यांनी तिला सांगितलं. आणि त्याच्यानंतर तो जो तरुण आहे त्या तरुणाला सुद्धा त्या घरच्यांनी समजावलं होतं. त्याला सांगितलं की तू या हिच्यापासून दूर राहा, हिला हिचं करिअर आहे किंवा असं आहे तसं आहे, काय काय सांगितलं त्याला. म्हणजे त्या मुलीच्या घरच्यांनी जरी विरोध केला असला तरी सुद्धा दोघंही ऐकायला तयार नव्हते. त्यानंतर मग त्या मुलीच्या घरच्यांनी त्या मुलाला धमकी द्यायला सुरुवात केली होती, तरी सुद्धा तो ऐकत नव्हता. म्हणजे प्यार किया तो डरना क्या वगैरे वगैरे अशा पद्धतीनं ते त्याची मानसिक यांची ती स्थिती झाली होती आणि यामुळे परिस्थिती अत्यंत बिकट बनत चाललेली होती. आता दुसरीकडे त्या मुलाचं बीटेकचं दुसरं वर्ष होतं, त्याच्यामुळे त्याचा अभ्यास होता, त्या अभ्यासाचं त्याला म्हणजे टेन्शन होतं. त्याच्यात परत हे आता प्रेमाचं आणि त्या लग्नाचं बाकीचं टेन्शन सुरू झालेलं होतं, वाद वगैरे वाढलेले होते. तरी पण त्याचा तो अभ्यास वगैरे चाललेला असताना आता एक दिवस ती तरुणी जी आहे म्हणजे त्याची जी प्रेयसी आहे त्या प्रेयसीच्या कुटुंबाने याच्याशी संपर्क साधला आणि त्याला सांगितलं, श्रवण तू आता घरी ये आणि आपण लग्नाबद्दल चर्चा करू.
आता हे कळल्यानंतर मात्र मग ह्याला अत्यंत आनंद झाला की चला बाबा, म्हणजे शेवटी आपलं प्रेम जिंकलं आणि प्रेमामध्ये सगळ्यात जास्त ताकद असते आणि प्रेम कोणासमोरही झुकत नाही, कारण प्रेम म्हणजे प्रेम असतं. अशा पद्धतीचे उच्च विचार त्याच्या मनामध्ये यायला लागले आणि आनंद झाला त्याला आणि तो त्या प्रेयसीच्या घरी गेलेला आहे. पण त्याला कल्पना नव्हती की हे एक त्याच्यासाठी विणलेलं जाळं आहे, त्या जाळ्यामध्ये तो अडकत चाललेला आहे. आणि अखेर शेवटी मग त्या घरच्यांनी प्लॅन केलेला होता की त्या मुलाला त्यांनी समजावलं होतं अगोदर, पण तो काही ऐकत नव्हता, त्या मुलीचा नाद सोडत नव्हता, मुलगी त्याचा नाद सोडत नव्हते आणि त्याच्यामुळे मग आता हे दोघंही नादान आहेत असं यांना वाटलं. आणि त्यानंतर मग त्या घरच्यांनी अत्यंत टोकाचा निर्णय घेतलेला होता, त्या मुलालाच ठार मारून टाकायचं अशा पद्धतीनं तो प्लॅन केला आणि त्या प्लॅनचाच भाग म्हणून त्याला घरी बोलवलं होतं. आता घरी पोहोचल्यानंतर तो आत आला, आत आल्यावरती बसलाय आणि बसल्यानंतर मग त्या मुलीच्या घरच्यांनी अशी बॅट वगैरे होती ती घेतली आणि त्याच्या डोक्यावरती त्याला मारायला सुरुवात केली. मारायला सुरुवात केल्यानंतर ते डोक्यावर वार झाले, शरीरावरती वार झाले, डोकं फुटलंय, रक्तबंबाळ झालाय, खाली कोसळलाय, वाचवा वाचवा म्हणतोय आणि हे लोक त्याला मारतायत. आता त्यावेळेस मग ती मुलगी जी आहे ती सुद्धा मध्ये आलेली होती आणि त्या प्रियकराला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. कदाचित तिला ही गोष्ट माहिती नसावी, तिला पण आनंद झाला होता ना की चला बाबा आपल्या लग्नाला घरच्यांनी परवानगी दिली. पण त्याच वेळेस मग घरच्यांनी उग्र रूप धारण केलं आणि हे सगळं घडलं. त्यानंतर हा रक्तबंबाळ होऊन पडला आणि जवळच्या रुग्णालयामध्ये त्याला दाखल करण्यात आलं होतं. पण दुर्दैवाने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला होता. त्याचा मृत्यू झालाय, सगळीकडे खळबळ उडालेली आहे. आता या घटनेनंतर एनिमपूर नावाचं पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली होती. त्यानंतर मग पोलीस त्या ठिकाणी आले. त्यानंतर मग पंचनामा वगैरे बाकीच्या गोष्टी, जाबजबाब आणि जे काही संशयित आहे त्या संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याचबरोबर ती आजूबाजूचे जे CCTV होते ते सुद्धा पोलिसांनी घेतले होते. आणि त्याच्यानंतर मग आता पुढची जी प्रक्रिया आहे ते म्हणजे सगळे पुरावे जमा करणं, त्याच्यानंतर चार्जशीट वगैरे दाखल करणं, तर याची सगळी प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली होती. पण ह्या सगळ्यामध्ये आता बऱ्याच वेळा आपण बघतो की एक विशिष्ट जात आहे, ही दुसरी एक जात आहे आणि त्या जातीमध्ये जर लग्न असेल तर मग एखाद्या जातीवाला दुसऱ्या जातीवरती हल्ला करतो आणि ते काही खून खराबा वगैरे होतो. पण इथं जातीचा विषय आहे असं वाटत नाही, पण अजूनही तपास चाललाय, कदाचित काही वेगळा विषय समोर येऊ शकतो. पण या सगळ्यामध्ये त्या तरुणाचा इथं मृत्यू झाला होता आणि या सगळे हे जे प्रकरण आहे त्या प्रकरणातनं आपल्याला एक वेगळ्या पद्धतीचा धडा मिळतो की आता काय होतंय की आजकाल बहुतेक तरुण बाहेर असतात, तरुणी बाहेर असतात आणि त्यांच्यामध्ये मग ते प्रेम संबंध, मग कुटुंबाचा त्याला विरोध, त्याच्यानंतर मग ते काही त्याला वेगवेगळी कारणं आहेत, आता त्याच्यावरती काही इथं मी बोलत नाही. पण त्याच्यानंतर मग त्याच्यामधून हिंसा आणि मग अशा पद्धतीनं भीषण प्रकरणं समोर येतात. पण या सगळ्यांमध्ये या तरुणाचा याच्यामध्ये जीव गेला होता आणि याच्यामधून जर मध्यम मार्ग काढला असता आणि त्या तरुणीला तरुणाला समोर घेऊन त्यानंतर त्यांना समजावून, आणि आता असं म्हटलं जातं की बाबा त्यांनी समजावलं होतं पण त्यांनी काय ऐकलेलंच नव्हतं. आता या सगळ्यामध्ये पण काही प्रश्न निर्माण होतात आणि ते म्हणजे त्या आई-वडिलांनी, म्हणजे त्या मुलाच्या आई-वडिलांनी त्या मुलाला एवढं लहानाचं मोठं केलं, त्याला आता तो बीटेकला होता, एवढं सगळं केलं होतं आणि त्याच्यानंतर हे लोक त्याच्यावर त्याला बोलवतात आणि त्याच्यावरती हल्ला करतात आणि त्याला संपवून टाकतात. मग अशा वेळेस जर समजा त्या मुलाच्या आई-वडिलांना जरी सांगितलं असतं किंवा अजून वेगळ्या मार्गाने जर हे केलं असतं, पण बऱ्याच वेळा काय होतं, एखादी व्यक्ती माझं ऐकत नाही किंवा एखादी व्यक्ती मी सांगितलं तरी त्याला समजत नाही, त्याच्यानंतर मग दुसरी व्यक्ती म्हणते नाही नाही, मग ह्या व्यक्तीला मारायचंच, त्या व्यक्तीला हाणायचंच, अशा पद्धतीनं, आणि त्याच्यानंतर मग अशा घटना घडतात. आणि हे झाल्यानंतर काय म्हणजे ह्याच्यातनं बेनिफिट काय होतो, म्हणजे त्या मुलीचं लग्न त्याच्याबरोबर करायचं नव्हतं, मग आता त्या मुलीची मानसिकता तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर ज्यांनी ज्यांनी हत्या केली ते त्यांच्यावरती आता केसेस लागणार आणि त्याच्यानंतर मग याच्यातनं यांना मिळालं काय, म्हणजे जे काय झालं ती बरबादीच झाली. त्याच्यापेक्षा जर समजा आता तो जो बीटेक करतोय म्हणजे तोही सुशिक्षित आहे, हीही सुशिक्षित आहे, तर त्यांचं जर लग्न लावून दिलं असतं तर कदाचित त्यांचा सुखानं संसार झाला असता. पण शेवटी तो राग आणि बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, की आमच्या मुलाने किंवा आमच्या मुलीनं आमचंच ऐकलं पाहिजे, म्हणजे आम्ही त्यांच्यासाठी किती खास्ता खाल्ल्या, आम्ही त्यांना लहानाचं मोठं केलंय, तर आम्ही म्हणाल त्याच ठिकाणी लग्न करायचं, नाहीतर लग्न नाही झालं तरी वाटोळं झालं, बरबाद झालं तरी चालेल, ही ज्या लोकांची मानसिकता असते. पण ते सगळं बघण्यापेक्षा त्या पलीकडे जाऊन हा एक तरुण आहे, ती एक तरुणी आहे आणि दोघंही अनुरूप आहेत. आणि जर अनुरूप असतील तर मला वाटतं की घरच्यांनी दोन पावलं पाठीमागं आलं पाहिजे. बरं, आता शेवटी पण ती ती सिच्युएशन असते, त्या पद्धतीनं ते काही गोष्टी घडत राहतात. पण म्हणजे असं घडू नये असं वाटतं. जर आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं की बाबा असं ह्याच्यावर आळा घालण्यासाठी काय केलं पाहिजे, ते मला कमेंटमध्ये तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.